ना कुठली गावाची किंवा एखाद्या मतदारसंघातल्या रोज गोष्टी बाहेर येत आहेत. हे दुर्दैव आहे की एवढं तंत्रज्ञान ए आय असताना ज्या इलेक्शन कमिशनवर आपल्या सगळ्यांचाच विश्वास होता त्या इलेक्शन कमिशनच्या रोज काही ना काहीतरी रोज काहीतरी गडबड ही बाहेर येते. एका सशक्त लोकतंत्रासाठी अतिशय धोकादायक.
ताई, महाविकास आघाडीला
लखनौमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विरोध झालेला आहे.
कुठे
लखनौ.
कोणी केलाय?
स्थानिक प्रशासनाने परवानगी दिली नाही, पण आधी सांगितलं होतं की पुतळा बांधा, पण आता तिथं सांगितलं जातं की परमिशन नाही आहे म्हणून.
नाही, मी स्वतः उत्तर प्रदेशचे जे माननीय मुख्यमंत्री आहेत तुमच्या बातमीची मी डिटेल माहिती घेईन आणि जरूर महाराज उत्तर प्रदेशच्या माननीय मुख्यमंत्र्यांनाच मी स्वतः पत्र तातडीने लिहिली की हा शब्द तुम्ही आम्हाला दिला होता, हा आपण पाळलाच पाहिजे.
राज ठाकरे महाविकास आघाडीला नवीन भिडू राज ठाकरेंच्या निमित्ताने मिळेल अशी चर्चा सुरू आहे.
अ, ताई,
आपलं काय analysis आहे? राज ठाकरेंनी यावं का फायदा होतो?
नाही, अनालिसिस असं नाही, मला वाटतं एका सशक्त लोकतंत्र जिवंत ठेवण्यासाठी आणि आम्ही जर लोक सगळे एकवट असतील आणि देशाच्या हितासाठी असेल तर त्याच्यात गैर काय?
राज ठाकरेंनी यावं, राज ठाकरेंनी पाऊल पुढे टाकावं महाविकास आघाडीकडे.
मला असं वाटतं की हा सगळा निर्णय सगळे एकत्र मिळून घेतील. हे मोठे राजकीय विषय असतात, ते काही कॅमेरावर होत नाही, ते मीटिंग्समध्ये होतात. त्याच्यामुळे मीटिंग जी काही महाविकास आघाडीची मीटिंग असेल, राज जी असतील, ते सगळे एकत्र बसून काय ठरवतील तो निर्णय आम्ही चर्चा झाल्यावर जरूर तुम्हाला सांगू.
निलेश घायवळ प्रकरणी राम शिंदे काल पहिल्यांदा बोलले. रोहित पवारांनी अनेक पुरावे दिले होते, राम शिंदेचं नाव थेट घेतलं होतं, अनेक पक्षांच्या नेत्यांनी, आमदारांनी, धंगेकर, मांधारे, पण त्यांनी काल पहिल्यांदा भाष्य केले. ते म्हणाले की पासपोर्ट कुणी दिला दोन हजार एकोणीस मध्ये, त्यावेळेस आमदार कोण होते तिथे किंवा त्यावेळेस सत्ता कुणाची होती?
तेव्हा गृहमंत्री अनिल देशमुख होते. अनिल देशमुख यांनी हा
हा.
मला खूप विनम्रपणे एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. मी तुमची बातमी जरूर पाहिली. आपण सगळ्यांनाच प्रोसेस माहिती असतो. या देशामध्ये पासपोर्ट द्यायचा अधिकार पोलिसांना आहे का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला आहे? पासपोर्ट कोण देतं तुम्हाला? पासपोर्ट केंद्र सरकार देतं आणि ते मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या अंडर येतं. म्हणजे कितीही आज कोणीही मंत्री असला तरी पासपोर्टची हाताची कॉपी अथॉरिटी ही एम ई एल आहे, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स. आणि गेले अकरा वर्ष कोण सत्तेमध्ये आहे हे मला सांगायला लावू नये. म्हणजे मला कौतुक वाटतं की म्हणजे मला गंमती वाटते की एवढा सिरियस विषय असताना ज्या आपण सगळेच अनुभवी आहात आणि सगळेच हुशार आहात, त्याच्यामुळे मला गंमती वाटते की जेव्हा आरोप होतो तेव्हा तो असा कसा होऊ शकतो, कारण का कॉम्पिटंट अथॉरिटी ते देते ना.